भाजपाच्या विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची आज एकमतानं निवड झाली. केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची नेते म्हणून घोषणा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात लोकसभेनंतर विजयाची मालिका सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेल्या जनादेशाबद्दल आपण मनापासून कृतज्ञ असल्याचं भाजपा विधिमंडळ पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार मानतो की आपण एकमताने या ठिकाणी विधिमंडळ गटाचा नेता म्हणून माझी निवड केली. की यावेळची निवडणूक एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक राहिली आहे आणि या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है. महाराष्ट्राने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो.
हे वर्ष अतिशय महत्त्वाचं असून यावर्षी संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. तर अहिल्यादेवी होळकर यांचं 300वं जयंती वर्ष, भगवान बिरसा मुंडा यांचं 125वं जयंती वर्ष, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं 100वं जयंती वर्ष आहे. यावर्षीची निवडणूकही ऐतिहासिक ठरली आहे असं त्यांनी सांगितलं.
येतो ती प्रक्रिया ज्या संविधानाने आपल्याला दिली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं आमचे संविधान, या संविधानाची 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून सर्वार्थानं एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचे वर्ष आहे. अशा या संविधानाच्या 75 वर्ष पूर्ण होणाऱ्या अमृत महोत्सवी वर्षात पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सरकार स्थापन करतोय. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचंही 300वं जयंती वर्ष हेच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. भगवान बिरसा मुंडा यांचीही 125वी जयंतीचं हे वर्ष या ठिकाणी आपण साजरं करतोय आणि अर्थातच आपल्या सर्वांचे लाडके नेते ज्यांनी नवभारताची संकल्पना मांडली, ज्याची मुहूर्तमेढ केली, आज मोदीजींच्या नेतृत्वात जो नवभारत तयार होतोय त्याचा पायवा ठेवणारे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांचं देखील हे 100रावं जयंती वर्ष आहे.
राज्यातल्या बहिणी, शेतकरी, दलित आणि वंचित वर्गांना दिलेल्या जनादेशाचा सन्मान राखण्याचं काम आपल्याला करायचं असून योजना आणि आश्वासनं पूर्ण करण्याला प्राधान्य दिलं जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, अल्पसंख्याक सगळ्या समाजाला या ठिकाणी मी आश्वस्त करू इच्छितो की महाराष्ट्राच्या सर्वांगीण उन्नतीकरता, महाराष्ट्राच्या प्रगतीकरता 24 तास आमचं सरकार काम करेल आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम आम्ही करू.
वर्ष 2019मध्येही जनतेनं भाजपाला कौल दिला होता, मात्र तो हिसकावून घेण्यात आला होता. मात्र आता भूतकाळात न शिरता नव्या उत्साहानं राज्याच्या सर्वसमावेशक विकासाकरता पूर्ण ताकदीनिशी काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.